तर प्रिय विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जागेवर उभं राहावं. सर्वांनी जागेवर उभं राहावं. एकमेकांचे हात पकडा. आणि तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ बघणार आहोत. खेळाचे नाव आहे नमस्कार काका लवकर भेटू आता. नमस्कार काका लवकर भेटू आता. सगळ्यांनी खाली बसा जागेवर आपापल्या. तर या खेळामध्ये जीविका नावाची विद्यार्थिनी आहे, हिच्यावर डाव आलेला आहे. ती कोणाला तरी हात लावेल, स्पर्श करेल आणि स्पर्श केल्यानंतर दोघेही जण एकमेकांना नमस्कार करतील आणि अँटी क्लॉकवाईज फिरतील. तर game चालू करायचा. चला जीविका, स्टार्ट. जीविका धावत आहे. हां, जीविकाने पियाला हात लावलेला आहे. नमस्कार काका म्हणत आहे आणि अँटी क्लॉकवाईज धावत आहे. चला, कोणावर राज्य येते? कोण जागा बळकावते? कोण जागा बळकावते? हां, जीविकाने जागा घेतलेली आहे. चला धाव. चला, जीविकाने जागा घेतलेली आहे. पिया, पिया, चल चल लवकर. चला, कोण जागा घेते ती? प्रिया. चला, थांबायचं नाही, फास्ट लवकर. चला बघू आपण ही नमस्कार कोणाला म्हणते आता. नमस्कार काका लवकर भेटू आता. चला बघू आता, पहिल्या वर्गातले विद्यार्थी आहे दोन्ही, कोण घेते जागा? हां, हां, हिला भूमेश्वरीला स्पर्श केला आहे. भुमेश्वरी, नमस्कार काका.
लवकर भेटू आता.
फास्ट. चला, कोण जागा घेते? कोण जागा बळकावते? अरे अरे अरे, हां, फास्ट फास्ट. चला. लवकर भेटू आता. लवकर भेटू आता.
कोण जागा बळकावते याला जास्त महत्त्व आहे. हां, हे बा, हिला जागाच भेटून नाही राहिलेली आहे या मुलीला. हां, ही लहान पडली, ती मोठी पडली, हिला जागा बळकावण्यामध्ये वेळ जात आहे, जागा भेटून नाही राहिली हिला, ही आता थकत आहे. अशा प्रकारे हा game आहे. कसा वाटला game?